शुभप्रभात मंडळी, आजच्या आपला व्लॉगला चालू करत आहोत. आजचा आहे आपला दुसरा दिवस गावाकडचा आणि बघताय गुरं चरतायत. सकाळचं वातावरण आहे गावाकडचं, एकदम फ्रेश वातावरण. सगळीकडे तुम्ही हरियालीच बघू शकता, हरियाली हरियालीच, एक नंबर भन्नाट वातावरण असतं गावाकडचं. सो आजच्या आपण दिवसाला सुरुवात केली आहे. आज आहे सोमवार आणि आता आपल्याला थोड्या वेळाने Work From Home करायचं आहे आणि नंतर मग आपला डेकोरेशनसुद्धा करायचं आहे सायमल्टेनियसली. खूप सारे काम आहे. आज मे बी डेकोरेशन नाही करू शकत, उद्या सुरुवात करूया. उद्या मंगळवार आहे आणि परवा म्हणजे बुधवारी गणपती बाप्पा स्थानापन्न होणार आहे. सो आपण मंगळवारी मे मोस्टली डेकोरेशनला स्टार्ट करू, कारण आज काम करावं लागेल. सो हे बघताय सकाळचं वातावरण गावाकडचं, एकदम शांत निवांत वातावरण आहे. इकडे पण बघू शकता तुम्ही, एकदम शांत वातावरण आहे. हे बघा. सो इकडे तुम्ही खालच्या साईडला बघितलात ना, तर इकडे सुद्धा झाडं आहेत, म्हणजे दोन्ही साईडला आहेत. म्हणजे आमचे जे गाव आहे ते चारी बाजूनी जंगल आहे, दोन्ही साईड पण नाही, चारी बाजूनी जंगल आहे. त्या साईडला पण जंगल आहे बोलतात, मध्ये रस्ता आहे तुम्ही माझी बघताय. आणि इकडे सुद्धा जंगल आहे. मी खूप सारे काही व्हिडिओ टाकलेत आणि अजून जुने व्हिडिओ आहेत ते मला टाकायचे आहेत, ते पेंडिंग आहेत. आम्ही मे महिन्यामध्ये आलो होतो तेव्हा सफारी केली होती, जंगल सफारी. सो त्याचे पण व्हिडिओ पेंडिंग आहेत, ते मला टाकायचे आहेत. वेळच भेटत नाही आहे कामातून एडिटिंग करायला. सो हे बघताय एकदम शांत वातावरण चालू आहे, निवांत वातावरण. आहा, एक नंबर सौंदर्याचं खजिना आहे मंडळी गाव म्हणजे. तुम्हाला सगळीकडेच जंगल, झाडं, मस्त हरियाली, पक्ष्यांचा किळबिल आवाज, एक नंबर वातावरण असतं गाव साईडला. आणि हा जो तुम्ही बघताय रस्ता, हा डायरेक्ट वरती रस्ता गेलाय. आता थोडा त्याची अवस्था बिकट आहे, म्हणजे आम्ही वरती म्हणजे खूप वरती आहे. अजून ह्याच्यामध्ये मंडळी हा जो डोंगर पार करून गेला तर तिकडे सुद्धा गावं आहेत, जशी ह्या साईडला सुद्धा गावं आहेत. मी झूम करून दाखवतो तुम्हाला, मे बी फ्रेममध्ये दिसतील की नाही. बघा ह्या साईडला सुद्धा घरं आहेत, खूप डोंगरात घरं आहेत. तशीच ह्या साईडला सुद्धा घर आहेत, ह्या डोंगराच्या पलीकडे. आम्ही एक जंगल सफारी केलं होतं, त्याचा व्हिडिओ येणारच आहे आता मी म्हटल्याप्रमाणे. तेव्हा आम्ही तिकडेच गेलो होतो वरती. सो खूप सारी धमाल मस्ती गावी आल्यावर असते आणि हीच मजा असते आणि ती मजा आनंदानं लुटायची असते. सो चला आता आपल्या डेला चालू करूया. थोडा फ्रेश होतो, सकाळचं वातावरण आहे तर त्याच्यामुळे म्हटलं की तुम्हाला थोडंसं सकाळच्या वातावरणाचं वर्णन करूया गावकडचं. सो आता आपण जाऊयात घरी आणि पटापट फ्रेश होऊयात. चला मंडळी, गावी बघा झोल कसा गेलाय. इथे मी सेटअप ठेवलाय माझा ऑफिसचा सेटअप आणि तो माझा ओन लॅपटॉप. आणि हे बघा हा आहे झोल. विंडोजमध्ये मी काय ठेवलं आहे, मोबाईल ठेवला आहे आणि तो इंटरनेट आपण यूज करतोय ऑफिसच्या वर्कसाठी. इथेच मला इथे प्रॉब्लेम काय गावी मंडळी, दुसरा प्रॉब्लेम फक्त नेटवर्कचाच असतो, नेटवर्कचा इश्यू आहे. त्याच्यामुळं माझा मोबाईल मी विंडोजमध्ये ठेवला आहे. हा बाहेरचा एन्व्हायरमेंट बघताय. बट आत्ता मला कळलं की म्हणजे बट बघा ना, एक निसर्गाचा नियम आहे काय माहिती नाही, because of it's cycle. कुठेही राहा तुम्हाला डिसॲडव्हान्टेज ॲडव्हान्टेजेस होणार म्हणजे होणारच. म्हणजे आता हा मला माहिती नाही की कसं आहे, हे बघा ना तुम्ही, मुंबईला असलो की नेटवर्क चांगला आहे पण तुम्हाला निसर्गाचा आनंद घेता येणार नाही. गावी आलो तुम्ही निसर्गाचा आनंद घेताय पण हा नेटवर्कचा इश्यू. म्हणजे कुठेही तुम्ही जा तुम्हाला डिसॲडव्हान्टेज ॲडव्हान्टेज मिळणारच आहेत. म्हणजे फायदे आणि तोटे कुठेतरी आहेतच आहेत. हा एक खूप महत्त्वाचा I mean मुद्दा आहे की आपण बोलतो ना इथे गेल्यावर हे फायदा, इथे गेल्यावर ते फायदा, इथे गेल्यावर ते नुकसान आहे, इथे गेल्यावर ते नोटा तोटा आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो निसर्गाचा एक नियमच आहे, काही ना काही ती गोष्टी तुम्हाला ॲडव्हान्टेजमध्ये असतात, काही डिसॲडव्हान्टेजमध्ये असतात. त्या तुमच्या पर्सनल लाईफमध्ये पण सेम होऊ शकतात, सगळीकडे ए टू झेड. सो हा एक निसर्गाचा नियम आहे, ते आपल्याला विसरता कामा नाही, कारण ते महत्त्वाचं आहे. सो हा मी आता जुगाड केला आहे, इथे लावला नेटवर्क, नेटवर्कचा इश्यू आहे आणि प्रॉब्लेम असा होतो जेव्हा मला कॉल येतात तेव्हा ऑटोमॅटिकली नेटवर्क जातो. जर मला मीटिंग्स अटेंड करावं लागतात तेव्हा प्रॉब्लेम होतो, तो तो एक मोठा डिसॲडव्हान्टेज आहे. नेटवर्क इथे फोन ठेवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, बॅटरी चार्ज करायची आणि इथे ठेवून देतो. प्रॉब्लेम बिग प्रॉब्लेम जेव्हा होतो जेव्हा कॉल येतात, जेव्हा मी क्लायंटचे कॉल येतात, जेव्हा मीटिंग अटेंड करतो, रिपोर्टिंगचे प्रेझेंटिंगचे अटेंड करतो तेव्हा प्रॉब्लेम होतो. बट दुसरा फायदा काय, समोर निसर्ग आहे. जर काही स्ट्रेस असेल वर्कचा तर तुम्ही निसर्गाकडे बघू शकता आणि स्ट्रेस सगळं ऑटोमॅटिकली निघून जातो. सो आता बघा मी बाहेर जातोय. सो हा इथे लॅपटॉपचा सेटअप आहे.
आणि इथे आपण समोर निसर्गाचा आस्वाद घेऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी ॲडव्हान्टेजमध्ये आहेत, पण डिसॲडव्हान्टेज सांगितलं तुम्हाला नेटवर्कचा इश्यू आहे. सो चला आता आपण थोडासा ब्रेकफास्ट करूया आणि पुन्हा Work From Home. आई करते सोयाबीनचा बेत आज आणि बघा चण्याची डाळ. आता आपण जेवतोय. दुपारीचे वाजलेत दीड आणि मंडळी तुम्ही बघताय समोर निसर्ग आणि निसर्गाच्या कुशीत आपण भाकरी खातोय. आईने बेत केला होता. ही जी बघतोय आपण सोयाबीन आणि तांदळाची भाकरी आणि निसर्गाच्या सहवासात आपण खातोय जेवण. एकदम भारी फिलिंग आहे. चला पटापट जेवण घेतो. आई पण बाहेर निसर्गाच्या कुशीत जेवते, म्हणजे समोरच निसर्ग आहे आणि आई जेवते. कसं वाटतंय निसर्गाच्या कुशीत?
छान वाटतंय. बाहेर बसून <clears throat> सगळा हिरवा रान दिसतो.
हम्म.
त्याच्यान अन्न पण आपल्याला संपतो.
अच्छा, मस्त.
मस्त.
दुपारचे वाजलेत बघा दोन आता, तरीसुद्धा आभाळामध्ये ढग आलेत.
ढग पाऊस आलाय बघ. ढग इकडे पाऊस येत आहे.
तनुनी भाकरी केलं नाही, बट ती तनुनी भाकरी केलं नाही, ती तुटली.
नाही जुळली.
आमची बघा तनू कशी भाकरी करते, संसारी मुलगी आहे. संसारी म्हणजे काय, खूप मोठी संसारी आहे.
जा.
आणि भाकरी तिचा नकाशा आलाय वाटते. नाही कधी गोल झाली होती रे, गोल आली होती, पण काय झालं तिला अचानक नकाशा इकडे एका साईडला येते, वाढायचं होते.
नाही, गोल आलीये. तिला वाळायचं होतं.
पण तनू आमची मस्त एकदम स्मूथ भाकरी असते ना तांदळाची, ती भाजते.
बुटकी नव्हती पण.
आता बघूया, पॅच करते ती, आता पॅचअप करते सगळं. अरे अजून जास्त वाढते तू त्याला.
चालेल चालेल.
ठीक आहे ठीक आहे चालेल, पण करते हे खूप महत्वाचं आहे, बरोबर ना?
मच्छी मागत
हो मग.
आणि ते पण आनंदाने करते, ते खूप महत्वाचं आहे.
मग
फर्स्ट येत नाही म्हणून आनंदाने करते.
म्हणजे असं काय बोलतात ना की करते म्हणून करते, हा करते म्हणून करते असं नाही, बस म्हणजे आनंदाने करते, मनापासून करते. नाही तर कधी लोक बोलतात ना अरे कर म्हणून करते, असं नाही, मनाने करतेस ना.
नाही, स्वतःच बोलतो.
हो.
<laughs> आता बरोबर झाली रे, एक नंबर.
अगं आई पण कडक झाली.
आता बघा कडक झाली.
हा.
हा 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 क्या बात आहे. तव्यावर टाकता आली म्हणजे एक्सपर्ट आहेस तू.
आता जाड.
हे बघा मस्तपैकी आता पाणी लावेल, हात भाजून घेऊ नको, नाही माहिती आहे, एक्सपिरियन्स असेल.
तर नाही, जास्त वेळा नाही केली आहे, पण एकदा दोनदा केली.
एक्सपिरियन्स आहे ना तनू तुला? पण बरोबर टाकलेस का? बरोबर टाकले तसे प्रॉब्लेम म्हणजे काय काय लोक हात भाजून घेतात ना, तू बरोबर टाकलेस. आई बरोबर हात भाजून घेते कधी कधी.
हो.
बघ हो हे बघ.
आईने हात भाजून घेतला नाही.
नाही, असे आपण फिरवतो ना तेव्हा तो हे तव्याचा हे लागला.
हा.
सो हे बघा मस्तपैकी आता टाकले तनुनी भाकरी शेकत गरम गरम, आणि मला खायची आहे ती आता.
कशी पण होते.
तनू तनू खाणार आहे की नाही?
मी हा
हा
तुम्ही का
जर चांगली असेल तर खाईन.
चाप्टर आहे तशी, तनु चाप्टर आहे, म्हणजे चांगले असेल तर ती खाणार, वाईट असेल ती मला देणार. क्या बात आहे.
हर्षद एकच भाजून टाक.
हे बघा मस्तपैकी भाकरी शेकवले त्यांनी.
एवढी मोठी.
हो.
सो मंडळी आजचा खूप सारा काम होता, आम्ही ऑफिसचं काम केला.
ते हे लहान आहे.
हो मंडळी बघताय तुम्ही भाकरी हिनी केला आणि ॲक्च्युली फुगली भाकरी मस्तपैकी. हे बघा पूर्णतः, मला वाटलं हिला एक्सपिरियन्स नसेल पण ॲक्च्युली एक्सपिरियन्स आहे हिला.
ये आहे.
मस्त, big thumbs up for you Tanu,
<laughs> Thank you.
मस्त केली रे, एक नंबर. सो आता बघताय रात्र झाले, म्हणजे गावी लवकर रात्र होते, I don't know का, बट कारण इकडे जास्त अंधेराच आहे बघा, सगळीकडे अंधेराच आहे. आणि आता आपलं काम संपलं नाही अजून, अजून खूप सारा काम आहे ऑफिसचा. सो अजून ऑफिसचं काम करतोय आपण, आणि उद्या मे बी थोडं काम करेन आणि थोडं जरा डेकोरेशनचं काम करेन जे गणपतीचं आहे ते, म्हणजे येऊन जाऊन करेन. आणि उद्याच आपल्याला संध्याकाळी गणपती बाप्पाला घेऊन यायचं आहे, कारण मग सकाळी पूजा करायला वेळ लागतो. ह्या वर्षी आपले भटजी येणार नाही आहेत, कारण का जे भटजी यायचे आमचे दरवर्षी ते खूप एजेड होते, म्हणजे थोडे म्हातारे होते. आणि दुसरे गेल्या वर्षी दुसऱ्या भटजींना बोलवलं होतं, ते ते अवेलेबल नाही आहेत आता. सो आता आपण स्वतःच पूजा आणि भक्ती करायची आहे, स्वतःच आपल्याला सगळं काय करायचं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो आता आपण करूया सगळ्या गोष्टी ह्या स्वतःच करायच्या, ते आपल्याला करतो कसं करतो ते मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढा काय प्रोफिशियंट नाही आहे, जे नॉर्मल आपण पूजा करतो देवबाप्पाची तसंच करणार आहे. आपण ट्राय करू आणि ते आपल्याला डायरेक्टली भक्ती पाहून होणार आहे, कारण आपण डायरेक्ट स्वतः भक्ती आणि पूजा करणार आहे. सो बघूया कसं मला जमतंय का ते, कारण आपण दरवर्षी म्हणजे जुन्या टाईम जुन्या काळामध्ये आपण कधी भक्ती भटजी बोलवायचो नाही. आता रिसेंटली आपण चार पाच वर्षे भटजींना बोलवायला सुरुवात केली होती, बट अगेन मला ते करावं लागणार आहे उद्या, म्हणजे उद्या म्हणजे परवा, परवा गणपती बाप्पा स्थानापन्न होणार आहेत आणि उद्या आम्ही संध्याकाळी घेऊन येणार आहोत, कारण आपल्याला थोडा लांबून गणपती आणावं लागतं बाप्पा, I mean कारण आपल्याला बाप्पांना लांबून आणावं लागतं, त्याच्यामुळे आपण संध्याकाळीच घेऊन येतो आणि सकाळी लवकर पहाटे पूजेला स्टार्ट करू आपण. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आता आपण जेवून घेऊ आणि व्लॉगला एंड करू. आजचा असा होता हा पूर्णतः व्लॉग, कारण जास्त आपण काय आज ॲक्टिव्हिटी दाखवली नाही, बाहेरची छोटीफार इथलीच आहे ती ॲक्टिव्हिटी दाखवली, कारण असं काय नव्हतं, कारण का कंटिन्युअसली काम होतं, वर्क करायचं होतं, ऑफिसचं काम होतं.
आणि काही जुगाड केला होता मी. सो जुगाड असाच केला होता, इथे हे लॅपटॉपला, तिकडे वरचं लॅपटॉप आहे, बाहेर तिकडे आपण ही लावला आहे मोबाईलचा कनेक्शन, <laughs> कारण नेटवर्कसाठी. प्रॉब्लेम असा आहे की तो thanks God की तो कंटिन्युअसली त्याची बॅटरी उतरत नाही आहे. सो तो एक खूप महत्त्वाचा आहे. सो चला मंडळी, आता आपण व्लॉगला एंड करतो आजच्या. आजचा होता असा हा दिवसभराचा व्लॉग. मला माहीत आहे की काही मोठ्या अशा वेगळ्या ॲक्टिव्हिटी नव्हत्या आजच्या व्लॉगमध्ये. आपण आईच्या हातची सोयाबीनची भाजी होती, त्याची काही रेसिपी दाखवली नव्हती, ती थोडंफार दाखवलं. आणि दुसरी गोष्ट, नॉर्मल ॲक्टिव्हिटीचा डे होता, कारण आज खूप सारा वर्कचा लोड होता ऑफिसचा, कारण मी इथून वर्क फ्रॉम ऑफिस करतोय गावाहूनसुद्धा. आणि थोडा इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा इश्यू, नेटवर्क इश्यू या सगळ्या सॉर्टेड करता करता थोडा आज पूर्ण कसा दिवस निघून गेला कळलंच नाही आहे. सो आता आपण आता व्हिडिओला एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की प्लीज सबस्क्राईब करा. अँड स्वतःची काळजी घ्या, ते महत्त्वाचं आहे. आणि आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. टिल then take care. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आई हाय कर, व्लॉगला एंड कर.
हाय.
हॅलो, चला बाय.
बाय.
आता आपण जेव्हा तनो
हो.
से हाय.
हाय.
चला बाय बाय.
Bye bye.
<laughs>